मिरज सिव्हील हॉस्पिटलमधील दोषी डॉक्टरांच्या विरोधात चाबूकफोड आंदोलन घेणार पैलवान कुबेरसिंग राजपूत, युवासेना मिरज शहर प्रमुख. दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रिया सोमनाथ जाधव यांचे मिरज सिव्हील हॉस्पिटल इथं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचाराअभावी निधन झाले. यातील दोषींची सखोल चौकशी करून कडक कायदेशीर कारवाई करण्यासाठी पैलवान कुबेरसिंग राजपूत, युवासेना मिरज शहर प्रमुख यांच्याकडून सिव्हिल हॉस्पिटलचे डीन व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी चंद्रकांत मैगुरे, शिवसेना मिरज शहर प्रमुख तानाजी सातपुते, विधानसभा क्षेत्र प्रमुख आनंद राजपूत, मिरज शहर उपप्रमुख बाळासाहेब हत्तेकर, मिरज शहर संघटक मनोज गोसावी, तारिक खान, कामगार सेना मिरज शहर उपाध्यक्ष सोमनाथ जाधव, मनोहर सुर्वे, सुशांत अलदार व शिवसैनिक उपस्थित होते.
आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आम्ही या अ, डीनच्या अधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की परवा जी तीस तारखेला तीस सहा दोन हजार चोवीस रोजी जी सोमनाथ आमचा एक शिवसैनिकाच्या शिवसैनिकाची मिसेस या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं ते वारलेले आहे आणि त्या डॉक्टरांनी काही तर त्यांच्यावर समिती समिती ते नेमलेले आहे पाच सहा जणांची आणि त्यांच्यावर कारवाई करतो म्हणून असं आश्वासन फक्त दिलेलं आहे. आम्ही आश्वासनावर गप्प बसणार नाही.
मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे की प्रिया सोमनाथ जाधव यांचं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मयत झालेलं आहे. एका शिवसैनिकाच्या पत्नीचं इथं निधन झालेलं आहे. याला सर्वस्वी जबाबदारी येथील मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहे. यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई होऊन यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा तीनशे दोन प्रमाणे दाखल करण्यात यावा यावा असं आमची मागणी आहे. लवकरात लवकर आमच्या शिवसैनिकांना जर न्याय मिळाला नाही तर शिवसेना मिरज शहराच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलच्या दारात चाबुकफोड आंदोलन आम्ही या डॉक्टरांच्या विरोधात घेतल्याशिवाय राहणार नाही.